Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी परभणी जिल्ह्यातील लोहगाव येथे वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागा उद्ध्वस्त. परभणी जिल्ह्यात अवकाळी पावसाने थैमान घातले असून लोहगाव येथे वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. वादळी वाऱ्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. शेतकरी राजेभाऊ सखाराम देशमुख यांच्या केळीच्या बागेचे नुकसान झाले असून एकूण चार हजार झाडे लागवड केली असता वादळी वाऱ्यामुळे दिनांक पाच मे रोजी सर्व केळीची झाडे खाली पडले असून फक्त शंभर झाडे शिल्लक आहेत. शासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी आशा व्यक्त करत शेतकरी राजेभाऊ सखाराम देशमुख यांनी शासनाकडे विनंती केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
तर बघा सर, की केळीचे किती नुकसान झालेलं आहे.
शेतकऱ्याचं
शेतकऱ्याचं फार नुकसान झाले. चार हजारापैकी शंभर एक झाड उभं आहे बघा. आणि त्या त्या आणि तलाठी मॅडमनं पंचनामासुद्धा केलेला आहे.
शंभर पन्नास उभा असताना काल केला हो.
तरी शासनाला अशी माझी विनंती आहे की हे फळबाग बघता शासनानं शेतकऱ्याला त्वरित मदत करावी, ही शेतक स सरकारला माझी कळकळीची विनंती आहे. कारण हे तोंडाला घा घास आलेला घास आहे. इतकीशी सालभर मेहनत करून असा जर घास समजा निसर्गाच्या यानं निसर्गाच्या आपत्तीमुळे एवढं जर नुकसान होत असेल तर शासनानं कमीत कमी आमच्या शेतकरी शेतकऱ्याला भरीव मदत द्यावी, ही माझी शासनाला विनंती आहे.
उद्ध्वस्त होती आपत्तीमुळं.
तरी शासनाला माझी विनंती आहे की बाबा शेतकऱ्याकडं त्वरित लक्ष द्यावे, कारण शेतकऱ्याला आत्महत्येची वेळ आलेली आहे. असं जर संकट जर उद्भवलं तर शेतकरी आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही त्याला. तर त्याच्यामुळे शासनाने त्वरित मदत द्यावी.
हम्म. आता सगळीकडे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.